पुणे अशा सिटीत शिकायला जाणार. पण बघा परिस्थिती तशी नव्हती, परिस्थितीनुसार वागावं लागतं महाराज. परिस्थिती त्या मुलीची तशी नव्हती. बापानी लवकर लग्न करून दिलं. तिला असं वाटलं लग्न लवकर झालं, म मी जरी इंजिनियर नसले ना तरी माझा नवरा तरी इंजिनियर असावा. पण काय करणार हो, नवऱ्याचीही परिस्थिती तशी नव्हती, जेमतेम त्याचीही परिस्थिती होती. मग त्यानेही काय केलं, तोही इंजिनियर झाला नाही, तो फक्त शेती करायचा. मग ती मुलगी म्हणायला लागली, भगवंता काय चुकी आहे रे माझी, स्वप्न बघितलं होतं इंजिनियर व्हायचं, मी नाही, माझा नवराही नाही, काय करू आता मी. तेव्हा तिचा नवरा म्हणायला लागला, हे बघ तूही इंजिनियर नाही ना आणि मीही इंजिनियर नाही ना, पण काय करू आपण, आपले मुलं नक्की मात्र इंजिनियर करू. असं म्हणता क्षणी ती मुलगी म्हणायला लागली, हे बघा कितीही जरी कष्ट करावे लागले ना, कितीही शेतात राबावं लागलं तरी मी माझा मुलगा इंजिनियर बनवणार. नंतर काही वर्षांनी ती गरोदर राहिली महाराज. मग काय झालं, दो दोघंही रोज शेतात जायचे, काम करायचे आणि स्वप्न रंगवायचे की आता आपला मुलगा झाल्याच्या नंतर, मुलगी झाल्याच्या नंतर इंजिनियर बनवायचं असं म्हणायला लागले. हे बघा गाव खेडं होतं, पण त्या मुलीचं माहेर हे शहराच्या ठिकाणी होतं महाराज. माहेराला गेली, माहेराला गेल्याच्या नंतर दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्याच्या नंतर डॉक्टरांनी असं सांगितलं की मुलगी आता प्रसूत होणार आहे. काय प्रसूत होणार आहे, ती एक दोन तासात प्रसूत होईल, तिच्या नवऱ्याला तुम्ही कळवा, तिच्या सासरच्या मंडळीला कळवा. असं कळल्याच्या नंतर एक तासात नाही तर पाच मिनिटात ती मुलगी प्रसूत झाली. तिला मुलगा झाला. ती मुलगी आनंदायला लागली आणि म्हणायला लागली, हे बघ देवा तू माझं ऐकलं, हे बघ आता माझा मुलगा मी इंजिनियर बनवणार. असं म्हणता क्षणी ती मुलगी असं म्हणायला लागली. ही बातमी तिच्या नवऱ्याला कळाली की मला मुलगा झाला, मला मुलगा झाला. त्याने काय केलं तर गडबडीत शेतातून आला तसाच गाडी काढली आणि निघाला. रस्ता हायवेचा होता महाराज, आनंदला आणि म्हणायला लागला मला मुलगा झाला, आता मी माझा मुलगा इंजिनियर बनवणार, इंजिनियर बनवणार, इंजिनियर बनवल्याच्या नंतर माझ्या मुलगाला पुणे अशा सिटीत शिकायला पाठवणार. माझा मुलगा इंजिनियर झाल्याच्या नंतर माझी परिस्थिती नक्की सुधारेल, माझ्या बायकोचं स्वप्न तो पूर्ण करेल, असा अशा आनंदात तो निघाला. पण त्याचं रस्त्यावर येणाऱ्या गाड्यां गाड्यावर लक्ष नव्हतं महाराज. काय झालं काय झालं त्याने ती समोरून येणारा भरधाव ट्रक त्याने बघितला नाही आणि त्या भरधाव ट्रकाने याला उडवलं आणि याचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर ही बातमी त्या मुलीच्या घरच्यांना कळाली आणि त्या मुलीच्या घरचे म्हणायला लागले. ते मुलीचे घरचे त्या अपघाताच्या ठिकाणी आले, त्यांनी ती बॉडी उचलली, घरी आणली, जाळून टाकली. पण त्या मुलीला सांगितलं नाही. तीन दिवस झाले तिचा नवरा मरून, तरीही त्या मुलीला माहीत नव्हतं की माझा नवरा मेलाय म्हणून. पण एक दिवस अचानक तिने ऐकलं की माझा नवरा मेलाय. ती ढाय मसून रडायला लागली, देवा चुकलं काय होतं, एवढा सुंदर मुलगा ओटीत टाकला आणि माझं कुंकूच हिरावून नेलं रे, काय चुकलं माझं, अरे लहानपणापासून गरिबी बघत आलेली मी आणि आताही तू असंच करतो, असं म्हणून ती मुलगी रडायला लागली महाराज. पण तिचं ऐकायला तिथे कोणीही नव्हतं. हे बघा तिने जर ठरवलं असतं ना तर हा मुलगा तिथे टाकून दुसऱ्यासोबत लग्न करून कधीच निघून गेली असती. पण तिने ते तीन दिवसाचं कोवळं बा बाळ उचललं, कोवळी बाळांतीनं ती सासरी आली. तिने जर ठरवलं असतं तर ती माहेरीही राहू शकली असती, पण तिला अपमानास्पद जगायचं नव्हतं, तिला स्वाभिमानास्पद जगायचं होतं. सासरी आली. सासरी आल्याच्या नंतर तीन दिवसाची ओली बाळांतीनं रोज शेतात जात होती माय.
रोज शेतात जात होती, शेतात जाऊन कष्ट करायची, त्या मुलाला शिकवायची, त्या मुलाला जेवू खाऊ जेवू खाऊ घालायची. मुलगा मोठा झाला, मुलगा दहावीला गेला. दहावीला गेल्याच्या नंतर त्या मुलाने खूप सुंदर असे मार्क मिळवले. मार्क मिळवल्याच्या नंतर तिने तिचं स्वप्न त्या मुलाला सांगितलं की हे बघ, काय बाळा, हे बघ, मी तुला इंजिनियर बनवणार. मी आणि तुझ्या वडिलांनी हे स्वप्न बघितलं होतं की आम्ही तुला इंजिनियर बनवणार, पण तू जेव्हा झाला ना, तू तीन दिवसाचा होता रे, तेव्हा तुझे वडील वारले आणि तेव्हापासून मी तुला एकटीने जपलं. हे बघ, मी माझं सगळं घरदार विकेल पण तुला इंजिनियर बनवेल. अरे मला जर विकायचं काम पडेल ना पडलं ना तरी मी मला विकेन, पण तुला इंजिनियर मात्र बनवेल. असं ऐकता क्षणी तो मुलगाही खूप चिकाटीने शिकायचा, जिज्ञासू मुलगा होता. तो बारावी पास झाला, इंजिनियर कॉलेजला ॲडमिशन घेतलं. इंजिनियर कॉलेजची प्रत्येक वर्षाची फी होती महाराज एक लाख रुपये. दोन वर्ष शिकला, दोन लाख रुपये त्या आईने भरले, पण तिसऱ्या वर्षी मात्र एक लाख रुपये कमी पडले. कमी पडल्याच्या नंतर त्या सरांनी त्याला बोलवलं आणि म्हणायला लागले, हे बघ, एक लाख रुपये कमी पडतायत रे. काय एक लाख रुपये कमी पडतात? हे एक लाख रुपये जर तू भरले नाही तर तू इंजिनियर होऊ शकणार नाही. दोन वर्ष इंजिनिअरिंग शिकले आणि एक तिसऱ्या वर्षी सोडून द्यायची. त्या मुलाला कसं तरी वाटलं, तो घरी आला. आठ दिवस एका कोपऱ्यात बसलेला तो मुलगा फक्त रडायचा, फक्त रडायचा. ती आई त्या मुलाला विचारायला लागली, का रे बाळा, काय झालं, तू फक्त रडतोय? तो म्हणायला लागला, अगं आई, दोन लाख रुपये तू दोन वर्षाचे भरले ग, मी बघितलं तू खूप चिकाटीने ते खूप कष्ट करून ते पैसे आणले होते. हे बघ आता एक लाख रुपये कमी पडतायत आणि एक वर्ष माझं राहिलंय ग, मी काय करू मला सांग, मला नाही करायचं इंजिनिअरिंग, एवढे पैसे भरून मी आणू तरी कुठून एवढे पैसे? असं म्हणता क्षणी ती आई म्हणायला लागली, हे बघ बाळा, मला विकायचं काम पडलं, मी सांगितलं ना तुला, मी मला विकेन पण तुझा इंजिनियर बनवेल. असं म्हणता क्षणी ती आई म्हणायला लागली, बाळा तू इथेच बसून थांब, मी आत्ताच आले. म्हणून तिने तिचे सगळे दागिने घेतले. महाराज हे बघा, महिला मंडळ सगळे दागिने विकू शकतात पण मंगळसूत्र मात्र विकू शकत नाही. त्या आईने मंगळसूत्रही काढून त्या सोनाराकडे दिलं. तो सोनार म्हणायला लागला, अगं का ग, मोठ्या गुरमीत फिरायची ना मंगळसूत्र घालून. तेव्हा ती तेव्हा ती आई काय म्हणायला लागली बघा, आईचं अंतकरण काय बोलत होतं त्या, अरे दादा, या मंगळसूत्राला पाहणारा धनी कधी काहीच निघून गेला आहे, मंगळसूत्र घालून दाखवू तरी कोणाला, अरे सोनं नाणं घालून दाखवू तरी कोणाला. पण हे बघ, हे सोनं नाणं विकून जर माझा मुलगा इंजिनियर होत असेल ना तर ते मी अभिमानाने सांगेल की माझा मुलगा इंजिनियर आहे, माझे त्यामागचे कष्ट किती का असे ना. तिने ते एक लाख रुपये घेतले आणि त्या मुलाच्या हातावर टेकवले आणि म्हणायला लागले, हे एक लाख रुपये घेऊन जा आणि त्या सा सरां सरांना नेऊन दे आणि इंजिनिअरिंग कंप्लीट कर. असं म्हणता क्षणी त्या मुलाने इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. पुणे अशा सिटीत तो इंजिनियर म्हणून लागला. तिथेच त्या कंपनीत त्याला एक मुलगी पसंत पडली आणि मुलगी पसंत पडता क्षणी त्या मुलीसोबत त्याने विवाह केला. पुण्यात मोठा फ्लॅट घेतला, पुण्यात मोठी जागा बांधली, घर बांधलं, बंगला बांधला आणि गावाकडची ती आई पुण्यात घेऊन आला. पण हे बघा, गावाकडच्या महिला म्हणजे गावाकडची ती आई गावाकडची होती, तिला सिटीत राहण्याची सवय नव्हती महाराज. आल्याच्या नंतर त्याची बायको काहीही काम करायची नाही, फक्त बसून असायची, दिवसभर कंपनीत जायची, घरी आल्याच्या नंतर आयत्या ताटावर जेवायला बसायची. ती आई पूर्ण काम करायची. पण बघा खूप कमी वयापासून तिने कष्ट केले होते महाराज, खूप कमी वयापासून तिने कष्ट सहन केले होते, दुःख सहन केलं होतं. पण त्या दुःखाचा, त्या कष्टाचा परिणाम असा झाला, देवाला ते बघवलं गेलं नाही. देवाने तिला टीबी असा आजार दिला. ती दिवसभर काम करायची आणि रात्रभर फक्त खोकलायची. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, त्या मुलाची आई, त्या मुलाची बायको फक्त ती ऐकत होती. तिसऱ्या दिवशी ती ती बायको त्याला म्हणायला लागली, हे बघा या घरात तुमची आई तरी राहील किंवा मी तरी राहील, अहो मी बघते, मी दिवसभर काम करून कंटाळते, घरी येऊन स्वयंपाक वगैरे करायचा, तुमच्या आईला जेवू घालायचं आणि तुम्हाला जेवू घालायचं, तुमचे लेकरं बाळं सांभाळायचे, आणि हे बघा तुमची आई आता झोपायचे तर खोकलते, एकतर या घरात ती तरी राहील नाही तर मी तरी राहील. बघा मुलांनो, विचार तडकाफडकी घेऊ नका. त्या मुलाने विचार केला की बायको मला जन्मभर पुरेल, आई तर काय दोन तीन महिन्याची दोन तीन महिन्याची पाहुणी आहे, आज आहे तर उद्या नाही. त्या मुलाने काय केलं तर त्याच्या बायकोला म्हणला, अगं तू मला सोडून जाऊ नको, काय कर, तू मला सोडून जाऊ नको, मी माझ्या आईला एका घनदाट जंगलात नेऊन सोडतो. असं म्हणता क्षणी हे बघा त्या दोघांचं जेव्हा बोलणं चालू होतं ना तेव्हा ती आई हे सगळं बोलणं ऐकत होती. त्या मुलाला माहीत नव्हतं. ती आई जसा तो मुलगा रूमच्या बाहेर आला, ती आई रूममध्ये गेली आणि झोपली. तिच्या त्या आईची रूम तरी कोणती होती हो, किचन वटा होता. किचन किचन म्हणजे त्या आईची रूम होती. ती आई त्या रूममध्ये जाऊन झोपली आणि तो मुलगा म्हणायला लागला, अगं आई झोपलीस का गं तू, आज लवकर झोपली, हे बघ तुला दवाखान्यात न्यायचंय, तुला टीबी सारखा आजार झालाय ना ग, या आजाराचा थोडं तरी का होईना आपण हा आजार कमी करू, चल माझ्यासोबत दवाखान्यात. त्या आईला माहीत होतं हा मला दवाखान्यात नाही तर जंगलात नेऊन सोडणार आहे. ती आई म्हणायला लागली, बाळा मी तुझ्यासोबत येते, पण एक मिनिट ऐक बरं का, मी तुझ्यासोबत येते, तू गाडी घेऊन ये. असं म्हणता क्षणी त्या मुलाने गाडी आणली. गाडी आणल्यानंतर त्याने त्या आईला गाडीत बसवलं आणि जंगलात घेऊन आला. जंगलाच्या त्या रस्त्यावर आल्याच्या नंतर तो म्हणायला लागला, अगं आई या जंगलातून आपल्याला आता जायचंय ग, या जंगलाच्या पलीकडे या जंगलाच्या पलीकडे दवाखाना आहे, आता आपल्याला या जंगलातून एक दोन किलोमीटर पायी जायचं आहे. असं म्हणता क्षणी त्या आईला माहीत होतं की हा मला कुठे दवाखान्यात नाही तर जंगलात सोडून द्यायला आला आहे. ती आई निघाली त्या मुलासोबत. पण ती आई जात असताना काय करायची महाराज, तर हिरव्या झाडाचं पान खाली टाकत टाकत ती आई चालली होती. जंगलाच्या मध्यभागी आल्याच्या नंतर तो मुलगा म्हणायला लागला, आई तू इथेच थांब ग, काय तू इथेच थांब, मी आत्ताच आलो, मला ना दवाखाना समोर कुठेतरी दिसतोय, त्या दवाखान्याची मी ओळख करून घेतो आणि नंतर तुला घ्यायला येतो. ती आईला माहीत होतं की हा मला इथे सोडून जाणार आहे. ती आई म्हणायला लागली, बाळा रात्र खूप मोठी आहे, जंगलही खूप मोठं आहे, अरे मोठे मोठे प्राणी या जंगलात राहतात, तू चाललाय ना, मला माहिती आहे तू मला दवाखान्यात न्यायसाठी नाही आला, तू मला इथे जंगलात सोडून द्यायला आलाय. हे बघ बाळा, माझा त्रास आता तुला होणार नाही रे. काय ती आई म्हणायला लागली, बाळा माझा आता त्रास तुला होणार नाही, तू काय कर फक्त तू बरोबर जा. अरे प्राणी खूप मोठे मोठे आहेत, माझ्या बाळाला जर एखाद्या प्राण्याने धक्का जरी लावला तरी माझ्या अंतकरण अंतकरणाला धक्का लागेल रे बाळा, तू काय कर काय कर बाळा, तू बरोबर जा. अरे मी रस्त्याने हिरव्या झाडाची पाने टाकली आहेत, त्या पाना पानाच्या दिशेने जा, गाडीजवळ जा, गाडी घेऊन घरी जा आणि घरी गेल्याच्या नंतर निवांत झोपा, आता माझा त्रास तुम्हाला होणार नाही. ती आई म्हणायला लागली. तो मुलगा निघून गेल्याच्या नंतर त्या आईचं अंतकरण काय म्हणत होतं? ती आईचं अंतकरण म्हणत होतं, माझ्या कुशीतला तू बाळ होता आणि माझ्या जीवाचा काळ झाला. माझ्या कुशीतला असूनी तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवन भर पुरविले लाड, राहुनी अर्धपोटी सांज सकाळ. अरे तुझे जीवनभर मी लाड पुरवले, अर्धपोटी रात्रंदिवस राहिले, तुला चांगलं चुंगलं खायला दिलं आणि त्याचा परिणाम असा झाला तू मला जंगलात सोडून आला, असं ती आई म्हणत होती. अहो ती आई रडत होती. अरे मी तुला माझ्यासाठी कधी स्पेशल रूम मागितली नाही, माझ्यासाठी कधी काही मागितलं नाही, अरे माझ्यासाठी मी तुला कधीच म्हणलं नाही बाळा तू सुखात राहावा, हीच माझी फक्त अपेक्षा होती रे. अरे मी जर ठरवलं असतं ना, काय मी जर ठरवलं असतं ना तुला तिथंच सोडून गेली असती आणि दुसरा नवरा केला असता, पण माझ्या नवऱ्यानी नवऱ्याला मी वचन दिलं होतं की मी माझ्या बाळाला इंजिनियर बनवणार. अरे काय फायदा झाला माझा, एवढं कष्ट करून तुला इंजिनियर बनवलं आणि तू मला जंगलात सोडून दिलं. ती आई म्हणायला लागली, पुष्प फुलांच्या बांधुनी माळा, स्मशानात मी बांधली खोली, आता तुझ्याशी बोलवीन कोणी, शेवटी अंगठ्याने पाणी मी प्याली, जगदिशा तुम्हाही मानिले रे बाळा.
कोणी नाही पाणी पाजिले,
तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजिले, कोणी नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला.
परते रडतो कशाला, उगीच ताण देऊ नको कशाला.
मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळले पण तू मला पाणी पाजलं नाही बाळा. अरे मी तुझ्यासाठी माझ्या हाडाची काडं केलं, रक्ताचं पाणी केलं, पण तू मला नाही हे केलं रे बाळा. अरे दोन दिवसाची मी पाहुणी होती, मला जर दोन दिवस घरात ठेवलं असतं तर काय होतं रे बाळा. अरे तुम्हाला लाथा मारायच्या होत्या पण घरात ठेवायचं होतं. ती आई म्हणायला लागली आता तुझ्यासोबत कोणी बोलणार नाही. हे बघा, बायको म्हणती आज किती आणलं, बाप म्हणतो आज किती कमवलं, मुलं बाळं म्हणतात आज काय आणलं. फक्त फक्त एक ती आई असते म्हणती बाळा आज दिवसात काही खाल्लं. अहो आम्ही आळंदीला असतो महाराज, रोज आईची आठवण येते, पण आमची आई आमच्याजवळ नसते महाराज. बघा, ज्यांना आई नाही त्याला आईची किंमत विचारा, ज्यांना बाप नाही त्यांना बापाची किंमत विचारा, ज्यांना बहीण नाही त्यांना बहिणीची किंमत विचारा, ज्यांना भाऊ नाही त्यांना भावाची किंमत विचारा. अहो आपल्याला सगळं काही आहे पण आपण आईची किंमत का करत नसू? अहो ती आई काय म्हणते तर बाळा मी तुझ्यासाठी सगळं काही केलं पण तू माझा प्राण वाचवला नाही बाळा. अरे मला जेव्हा खरी तुझी गरज होती ना तेव्हा तू माझ्याजवळ नव्हता. अरे मी अंगठ्याने पाणी पिलं पण तू मला पाणी पाजायला नव्हता. अरे आता मी मेल्यावर काय रडतो, जगाला कशाला दाखवतो की तू माझी आई आहे, तू माझी आई आहे. हे बघ, एकदा एकदा गेलेली व्यक्ती पुन्हा मिळत नसते रे बाळा. अरे माझा मला तुझा जाता जाता चेहरा बघायचा होता, पण विचार केला या मुलाचा चेहरा तरी कशाला बघू, याने मला जंगलात नेऊन सोडलं. अरे तुला पाहून डोळे लावले मी, पण असं इच्छा झाली नाही की तुझं तुला बघावं. त्या आईचं अंतकरण ढसा ढसा रडून रडून म्हणत होतं हे. हे बघा मुलांना, म्हणून आई बापाला कधीही दुखवू नका, त्यांच्या प्रेमाचा असा तुम्ही हे करू नका. हे बघा, काही काही मुलं आई वडिलांना म्हणतात की सांग, आईला म्हणतात सांग तुझ्या दुधाचे पैसे किती, बापाला म्हणतात सांगा तुम्ही माझ्यासाठी जे कष्ट कष्ट केले त्या कष्टाचे पैसे किती. हे बघा त्यांचे कष्ट, तिचं दूध, अहो तिने रक्ताचं दूध केलं, पण आपल्याला कधी दुधाचे पैसे मागितले नाही. आपण तिला थोडे पैसे आलो की म्हणतो की सांग तुझ्या दुधाचे पैसे किती. त्या आईचं, त्या आईची किंमत कोणीही करू शकत नाही. बघा, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. जिच्या आत्म्यात ईश्वर आहे ना तिला आई म्हणतात. वाक्य पटलं तर टाळी वाजवत जा. ती आई आहे महाराज, त्या आईला कधी दुखू नका. बघा.